गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण सकाळी उठून गेलेलो आहे लवकर, जसं डेली उठतो. आणि आता इथून आपल्याला डायरेक्ट ग्राउंडला जायचं आहे आणि ग्राउंडला जाऊन आज काय वर्कआउट आहे काही नाही, तो पूर्ण करून मग दुपारून जमलं तर बाहेर जायचं आहे. तर आता आपण निघायचा विषय, आता फक्त बॉटल वगैरे भरायची आणि फक्त निघायचं आहे आणि जायचं आहे जरा वेळात. तर बघत राहा पुढे आज काय काय मजा येते काय काय नाही, आज बघू. मित्रांनो, आपला जो ग्राउंडवरचा वर्कआउट आहे तो संपून मी थोडा वेळापूर्वी आलो आहे आणि आता फ्रेश वगैरे झालो. आता मग फ्रेश वगैरे होऊन आपल्याला म्हणजे झालं आहे, आता इथून आपल्याला जायचं आहे आपल्या मित्रांकडे आणि अर्धा एक तासात जावं लागेल. जाऊ तिथं, बघू काय होतं काय नाही आणि मग बघू. रेडी राहा. आणि मित्रांनो, आपण बाहेरून येऊन गेलो, पण मी तिथं काही शूट नाही केलं, कारण की काही नाही, थोडंसं थांबलो, नाश्ता वगैरे केला, थोडंसं गप्पा मारल्या, पण अजून आल्यावर सांगितलं. आणि आता जायचं आहे जरा बाहेर. यो देखो अपना आउटफिट है आज.
Okay, let's go.
तर आता आपल्याला जायचं आहे आणि इथून आता बाहेर जायचं पहिले बाबांकडे, त्याच्यानंतर पुढचं बघू. आई कुठं अजून आईला वस्तू घ्यायच्या दोन चार, ते घ्यायचो आणि अजून बघू दुसरं काही काम असेल तर ते काम करू आपण आणि बघू बाकी. ओके, काय काय चल मारी मम्मी, मारी मम्मी, निघायचं आहे आपल्याला. चल मम्मी. जायचं काही गाय आलेली आहे आमच्या इथं. गाय का बैल आला?
नमस्कार कर तिचा.
काय ग गाय काहीच नाही म्हणते ती. काय
द्यायला नाही काही, काय देऊ तिला आता? बरोबर खाली येऊन गेला. नमस्कार कर तिचा.
गाय माय मारू नको.
गोमाता की जय.
तर मित्रांनो, आपण आता निघालोय आणि इथून आपल्याला जायचं आहे आता. आपल्याला इथून निघायचं आहे मंदिरात आणि जी गाडी घेऊन जायची ती मध्ये आहे आणि मी दुसऱ्या गाडी चावी घेऊन चाललो.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
अशी उपाधी आज थोडीशी, काय करता, जाऊ द्या, चालूच राहत. तर आपण निघालो इच्छावर, निघालो, बोलू काय काय नाही भेटलं, बोलू जरा वेळात. तर मित्रांनो, आपण आलोय स्वामींच्या मंदिरात.
मित्रांनो, आपण बाहेर जाऊन येऊन गेलेलो आहे, पण त्याच्यामध्ये मी काही शूट केला नाही, असं पण काही होतं नाही, ते ओनली फक्त शॉपिंगचा विषय होता, बाकी काहीच नाही. आता घरी आलो आहे, आता जरा रेस्ट करू आपण, म्हणजे आता जरा रेस्ट करेल, परत मित्रांना भेटू आपण. मग आज जाऊ सहज काहीतरी करू बाहेर जाऊ. तोपर्यंत तुम्ही स्टे ट्यून. हे बघा मयूर भाऊ आलेले इथं, करोडो रुपये में बॅलन्स भरा हुआ है. बघा, ओ हो हो हो, अशा प्रकारे इथं अशा प्रकारे पैसे टाकलेले. अमिरी, हे बघा अमिरी. आणि हा जो शर्ट आहे हो, तुका त्या नाश्त्याच्याकडे घेऊन चालला रे मैऱ्या.
नाही रे हो, नाही रे दादा.
अरे काय मजा नव्हती रे एवढी, आंबट होता तो शेतनाडा याने.
तो उलटा आपल्याला कालचे बी पैसे घेऊन गेला.
हो हा हो, किती 70 रुपये ना, काल जोल झाला तो पुरा नीच. वा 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 वा, पाच कंदील, वा वा. ओ हो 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 हो, what a पाच कंदील, वा वा वा, बापरे. देख रे मग पाच कंदील, बाप. मयूर भाऊ पानवाडीकडे. मोसम मध्ये घेऊन चाल, मोसमचा व्हिडिओ काढू आपण.
गलतीन झालं दादा, जाऊ द्या.
नाही, तू मोसम मध्येच घेऊन चाल.
नाही, तुला बी काही बोलत नाही, तिला बी काही बोलत नाही.
तुझ्या बापाचं नाव सांग.
त्या बापाचं नाव.
नाही रे, मी थोडा टाइम
तुझ्या बापाचं नाव.
नाही, तुला बी काही बोलत नाही मी, त्याला बी काही बोलत नाही. तुझ्या बापाचं नाव सांग. मोसमची बी घेऊ का तू सांग फक्त. रात का मौसम बेईमान है.
Meanwhile.
आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम. आने वाला कोई तूफान है, कोई तूफान है आज मौसम.
Not bad, not bad. Now you.
आज तिने हायतनी रात दारू पिनास मी. अरे नशामा कोटन बोलाव धोके बादशती.
तिन्ही माय नी उपाधी.
जाऊ द्या दादा, जाऊ द्या.
गलतीन झालो दादा. ओके मित्रांनो, तर अशा प्रकारे आजचा आपला जो व्लॉग आहे तो असं काही इंटरेस्टिंग नव्हता. नॉर्मल जे होतं ते डेलीचं जे रुटीन असतं तेच होतं, वेगळं काहीच नव्हतं. सो आजचा दिवस झाला आहे, संपला आहे. आता बाकी बघू उद्या अजून काय होतं काही नाही. उद्या अजून कसं सकाळी ग्राउंडला वगैरे जायचं आहे, तर उद्या बघू उद्या काय होतं काही नाही. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या.